मराठी वृत्तवाहिन्या दोन महिन्यांसाठी बंद होणार का असा प्रश्न आता जे मोजके मराठी वृत्तवाहिनी प्रेक्षक आहेत त्यांना पडलाय. या वृत्तवाहिन्यांची रया गेली आहे. उबाठा सेनेचे खासदार sanjayraut हे व्याधीग्रस्त आहेत. ते दोन महिने सार्वजनिक जीवनापासून लांब राहणार आहेत. त्यामुळे आता दिवसभर चॅनलवर काय चालवायचं या विवंचनेत मराठी वृत्तवाहिन्या आहेत. sanjayraut यांनी कुणाचं भलं केलं हा वादाचा मुद्दा असू शकतो कदाचित, पण त्यांचे उपकार मराठी वृत्तवाहिन्या कधीच विसरू शकत नाहीत. राऊत सकाळच्या पत्रकार परिषदेत जे काही खरकटं टाकायचे त्यावर मराठी मीडियाचं चर्वण सुरू व्हायचं, त्यानंच पोट भरलं जायचं.
तुमच्या बरोबरच होते. मधला एक काही काळ वगळला तर बच्चू कडू आणि devendrafadnavis हे गळ्यात गळे घालून फिरतच होते ना, किंवा भाजपवाले आणि बच्चू कडू हे गळ्यात गळे घालून फिरत होते.
राऊतांची पत्रकार परिषद, त्यावरून इतर नेत्यांची प्रतिक्रिया म्हणजे मीडियाचा दिवस भरायचा. आता राऊत नाहीत, त्यांची पत्रकार परिषद नाही, त्यामुळे चोवीस तास नेमकं काय चालवायचं या विवंचनेत सध्या मराठी मीडिया आहे.
पण आता बच्चू कडू किंवा त्यांच्या बरोबरचे त्यांचे सहकारी जे आंदोलनात सहभागी झाले.